Coming, I'm coming. Hi. Quick, four twenty o'clock. I'm coming. Hi. हे नीट हा. तीन दिवस झाले तीन शर्ट गेली आहेत माझी.
टेम्पो आलेला आहे आपला. लवकरात लवकर सामान भरून घ्या आणि आपल्या स्पॉटवर जाऊ द्या, कारण की ना आपला साऊंड लागलेला आहे तिकडे.
हा गाईज, नमस्कार, मी हर्षल गावडे, तुमचं स्वागत आहे माझ्या या पुढील ब्लॉगमध्ये. आजचा एच यू म्युझिकचा शो हा माझ्या विभागात, म्हणजे मी जिथे राहतो लालबागमध्ये, माझ्या दोन मिनिटाच्या अंतरावर चिंतामणी, चिंचपोकळीच्या चिंतामणी परिसरामध्ये आम्हाला आजचा हळदीचा प्रोग्राम आहे एच एम म्युझिशियन बँडला. तर आजची जी टीम आहे तर त्याच्यामध्ये काही कलाकार नवीन आहेत आणि काही रेग्युलर कलाकार आहेत. तसं मी तुम्हाला बोललेलो की जे कोणी एच एम म्युझिशियन बँडमध्ये इन होण्यात इंटरेस्ट असेल त्यांनी मला डी एम करा. तर ज्यांनी ज्यांनी मला कॉन्टॅक्ट केले त्याच्यामधले काही कलाकारांना घेऊन मी आजच्या शोला त्यांना संधी दिलेली आहे. आणि माझ्याकडे एक बँड प्रमुख म्हणून माझा एक रोल असतो. कोणताही कलाकार अ, अनुभवी असेल किंवा त्याला तेवढा एक्सपिरियन्स नसेल तरी मी त्याला माझ्या पद्धतीने त्याला हँडल करतो, कारण स्टेजवर ते मला बरं वाटत नाही शिकवा शिकवी करणं. तर त्याच्या आधी मी त्याला त्या गोष्टीची कल्पना देतो की कोणतंही काम आपल्याला करायचं असेल तर त्याची डिझायनिंग काय, त्या गाण्याची सिक्वेन्स काय, ही मी कुठच्याही कलाकाराला देतो. आधीही जेव्हा आम्ही काम करत होतो, जे माझे रेग्युलर कलाकारांना म्हणजे कोर टीम माझी जी होती त्यांनाही मी सगळ्या गोष्टीची डिटेल देत होतो. त्यामुळे कसं लोकांना माझा बँड त्या ताकदीने त्या प्रेझेंटेशनने दिसायचा. तसंच आजचाही कार्यक्रम मी जसं बोललो की नवीन कलाकार आहेत आणि काही रेग्युलर कलाकार आहेत त्यांना घेऊन मी करणार आहे. आणि माझी मेलोडी सेक्शन आजची ती पण वेगळीच आहे, कारण दोन्हीही मुलं यंग आहेत आणि त्यांना मी घेऊन दोन रिहर्सल केलेले आहेत, कारण त्यांनाही काही सिग्नल असतात ऑन स्टेज, ते त्यांना मी सांगितले. कारण कसं आहे की जेव्हा आपण लाईव्ह कार्यक्रम करतो एक स्टेजवर तर त्या गोष्टी स्केल खूप इम्पॉर्टंट असतात आणि ते स्केल चेंज होतात गाण्याच्या कुठच्या कुठच्या प्रमाणे. म्हणजे जसं कोळीगीतची स्केल वेगळी आहे, सिक्स एट गाण्याची स्केल वेगळी आहे. तर त्या गोष्टी आपण जसं कावडी वाजवतो टू फोरला, तर त्याच्या जे जसे स्केलप्रमाणे काही काही डिव्हिजन असतात त्या गोष्टी मी त्या आताच्या जे दोन कीबोर्ड प्लेअर आहेत यंग त्यांना दोन रेसलमध्ये सगळं समजून सांगितलं आहे. आणि आजचा जो शो आहे, जो मी आजची जेवढी टीम आहे त्यांना घेऊन करणार, टीम थोडी मोठी आहे, प्लेसमेंट थोडी लहान आहे, तरी पण टीम मोठी आजच्या कार्यक्रमात मी दाखवतोय. कारण कसं आहे, जे आवडीने एक एच एम म्युझिशियनच्या प्रेमापोटी जे कलाकार आलेत त्यांना मला सगळ्यांना घेऊन त्या ताकदीने चालायचं आहे. ह्याच्या आधी पण मी त्या ताकदीनेच चालवतो, पुढेही तसंच मी माझा प्रयत्न ठेवणार. कारण कसं आहे की टीम लीडर म्हटल्यावर एक मोठी जिम्मेदारी असते आणि ती जिम्मेदारी जशी सुरुवातीपासून सांभाळले ती लास्टपर्यंत तशी सांभाळावी लागते. तर पुढे तुम्हाला दिसेलच, व्हिडिओ पूर्ण बघा. चला, बऱ्यापैकी साडेचार वाजले, संकेत आलाय.
Coming, I'm coming. Hi. Quick, four twenty o'clock. I'm coming.
हे नीट हा. तीन दिवस झाले, तीन शर्ट गेली आहेत माझी. नाही राहिलं.
अरे सिम्बॉल इथं कोणी ठेवली?
ओके, लवकर लवकर करा, नाही तर फास्ट मध्ये येतं.
तुझं झालं? सिम्बोलची बॅगच घ्यायची डायरेक्ट.
ते घराच्या आतमध्ये उभं इथे ते लागलं काय काय करू म्हणून थांब थांब, बाहेर या, ये ना. तुला पण बाहेर यावं लागेल. शिवामणी कुठे? तुझा शिवामणी नाही आला अजून?
शिवा म्हणजे दोन डब घेऊन गेलाय.
मग एकच दोन. हा, तो काल मी तेच बघितलं, त्याला बोललो अरे हा तुझा आलाय, त्याला बोललो. मग त्याचा बघितला नंतर आणलेला त्याने.
मग
बाबा बाबा बाबा, एक हात लाव, मी एक हात.
अरे पक्का तसा पकड.
नाही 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 बाबा, एकच एकच हात माझा, मी एका हाताने लोहा आहे. का काय आलं माझ्या सांधेदुखी अजून गेली नाही बाबा. सगळंच काढायचं.
सर्व सर्व वाद्य सामान लागणार आहे.
तो हात लाव त्या साईडला हात लाव.
न्यायचं कसं?
असं ठेवलं नाही ह्या साईडने.
अरे तिथून न्यायचं कसं?
इथून बाकी ह्याच्या ना बाबा ह्याला हर्षल गावडे हर्षल इर्लेकरची पदवी द्या. हे इर्लेकरची पदवी शिकायची.
हे अशी ती खाली हे कर ना, ही हाताने घे ना.
हे आरामात हे बस. थांब बाबा, उचलावं लागणार का? हा जमते. ठेव दे, ठेव ठेव ठेव.
वरूनच उचल. अरे पूर्ण हे
हो हा मग नाही ना बाबा, माझ्याशी माझ्या काका तिकडे नाही.
हे घ्यायचे आहेत का?
हे आता काय तो पवार कुठं नाही ना.
पवारनी माझ्या काट्याने दिलं मला.
अरे माझ्या माझ्या काल अरे त्यांनी काय केलं काय माहिती. चांगलं त्यांनी माझ्या मला बनवलं प्रॉपर काकाने.
चला, बऱ्यापैकी सामान घेऊन चाललो आम्ही आता स्पॉटवर. कसं आहे ऍक्च्युली माझ्या घरापासून ते समोर बघताय तुम्ही तिकडे खूप जवळ डिस्टन्स असल्यामुळे पोर्टरला टेम्पो पण बुकिंग होत नाहीये. आता बघू काहीतरी मार्ग काढला पाहिजे. चाललंय मग काय, इथपर्यंत तरी आम्ही आणून सामान सगळं ठेवतोय. मी इकडे थांबतो, इकडे कोण थांबणार? हा तू इथे उभा राहा, आम्ही जातो पुढे. ओके चल आपण जाऊया पुढे. चलो. हा बोल संगीत, बोल ना.
हा हा मग तोच घेऊन ये, त्याला देऊ पैसे. हा ठीक आहे ना, देऊ ना त्याला, बोल ना येत आहे. तर आता माझ्या बिल्डिंगमध्ये आलोय. बिल्डिंगच्या बॅक साईडला आमची कॅबिन आहे इन्स्ट्रुमेंट ठेवायची. कॅबिनमधनं सर्व सामान तर का मगाशी तुम्ही बघितलंच काढून झालेलं. तर सर्व तिकडनं त्या ट्रॉलीवर लोड करून आम्ही बाहेर चाललोय. थोडी पुढे घ्या बस. ओके, अजून काय आहे? छोटं मोठं काय असेल ते ठेव. हा ते को- कोणाच आहे, अं, मला वाटतं कोळीच आहे ती पिशवी, ठेवून दे. हा सगळं सगळंच न्यायचं आहे, एकूण सगळं न्यायचं आहे. ती लास्टला घेऊ पाहिजे तर ठेव जेवढंच. अजून काय ह्याच्यावर बघ का हे राहील, डप राहील, थापडोल थापडोल राहील, थापडोल ती थापडोल सकट घे, म्हणजे ते ते दोन्ही ठेवते. हा
तुम्हाला रोटवून घेऊया काय? तो तो त्या म्हणजे तू पकडशील.
चालेल, मी पकडतो, चालेल.
टेम्पो आलेला आहे आपला. लवकरात लवकर सामान भरून घ्या आणि आपल्या स्पॉटवर जाऊ द्या, कारण की ना आपला साऊंड लागलेला आहे तिकडे.
ओके चला, साऊंड तिकडे रेडी झालेला आहे. पटापट सामान, ती ट्रॉली राहून दे तिथे, मी नेतो नंतर, मी जाताना घेऊन जातो. पटापट पटापट, जवळच आहे, जास्त लांब नाही. हे संकेत रावजी साठ सूट, चला पटापट घ्या, वेळ कमी आहे रे.
जॉन्टी जॉन्टी रूट येऊन
ट्रॉली ठेवायची आहे. तो लाटे फोन करतो नाही तर.
हे पुढे कोण चाललाय? चालेल, तू जा पुढे, यांना पाठवतो मी.
तिकडे चल तिकडे.
हे येतील डायरेक्ट समोर ना पटकन.
हो चालेल.
चला पुढे जाऊया आपण, दाखवतो स्पॉट.
काट्यांची आपले काट्या घ्यायचे.
हा काटा घे. हे बघा, समोर ना जावा, सरळ चालत चालत. ह्याला माहिती आहे, यांना घेऊन जा. मी याला घेऊन आलो काट्या बिट्या. हे ड्रमच्या काट्या हे बंद कर, जाऊन दे, आम्ही घेऊन येतो जाऊन. आता
अरे कशाला मागे थांबा ना दोघं जण, मागे दोघं जण बसा ना.
बसा ना आतमध्ये जाते तर. हा जा, मग हे बंद करून टाका. हाय, बऱ्यापैकी लोकेशनला पोहोचलोय. साऊंड सिस्टीम रेडी झालेली आहे. आता हे रिदमिश सगळे बऱ्यापैकी लावून घेतील इन्स्ट्रुमेंट आपापले.
कोण रे?
माझ्या बिल्डिंगच्या बाजू, माझी बिल्डिंग माहिती ना, त्याच्या मागच्या साईडला.
तुला एवढं खाली लागणार आहे? हाईट पाहिजे.
बघ तुम्हाला कसं काय हाईट.
बस एवढा.
काय बंटी, काय झाला? ताशा फुटला?
हा यार, कुठं ना ब्रेक गेला रे.
मी वाजवला तो शेवट.
विट्याच्या कॉलला तो आपण ते ट्रॅव्हलिंग मध्ये झाला असणार.
हा, तोच लढवा ना, इथे ब्रेक झाला ना ट्रॅव्हलिंग मध्ये.
ट्रॅव्हलिंग. माझी टिंबालीचा पण ट्रॅक गेले.
तो पण ड्रम गेलाय.
हा, टिंबालीची पण ट्रॅक गेले, होल पडले ते.
हा घ्यायचा ना तू पुढचं. माईक नाही का? आज मयूर तू सचिन मोहितेचा आशीर्वाद येऊन दे. सचिन मोहितेचा माणसाचा हे हात पडून दे आज.
कुठलं केलं?
बऱ्यापैकी आता बॅलेन्सिंग चालू आहे, अजून बॅलेन्सिंग झाली नाही. आणि माहित नव्हतं की आमचा ताशा ताशाचे ताशा हे करतायत बऱ्यापैकी रिपेअर.
ती बोलवलंय.
पुढे हा एक ड्रम आणि एक थापडोल घेऊन जा.
एक ड्रम.
हा तर पाठवतो चल.
तो गेला ना थांबलो.
कोण गेलाय?
बंटीला बोललो थांबतो.
थापडोलला मी पाठवतो माणूस. तू घे ड्रम. पुढचा एक ड्रम घे ना. बेल्ट आहे बघ इथे, बेल्ट होता बघ.